भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत ही द्राक्ष कुठल्या जातीची?
ही मामा जम्बोची, ब्लॅक मामा जम्बो.
किती एकर आहे?
1 एकरचा प्लॉट आहे.
आता हे प्रत्यक्षात सुरू कधी होणार?
आता सुरूच करायला आहे प्लॉट.
मग अडचण काय?
अडचण काय नाही, आता हे व्यवहारच चालू आहेत, व्यापारी येतात. आता सध्या एक्सपोर्ट बंद असल्यामुळं सध्या बाजारभाव कमी आहे.
एक्सपोर्ट कशामुळे बंद?
एक्सपोर्ट आता ते मागं पाऊस झाला ना, त्याने भरपूर नुकसान झाली, माल जरा क्रॅकिंग झालेत ना, त्याच्यामुळं माल बाहेर जाती नाही, त्याच्यामुळं मग एक्सपोर्ट त्याच्यामुळं बंद आहे.
अच्छा,
मग लोकल बाजारभाव तसा 50 रुपयापासून 60 रुपये, 65 रुपये, जास्त चांगला बाजार माल असेल तर 65 रुपयेपर्यंत, पण साधारण खरेदी 55 रुपयापर्यंत चालू आहे आता.
इथे लोकल बाजारभाव काय? किती रुपये बाजारभाव असेल तर परवडतं?
आता सध्या मी तिला तर बाजारभाव 80 रुपयापर्यंत पाहिजे, कारण हा प्लॉट आपला आर्ली आहे. आर्ली प्लॉटला भरपूर खर्च असतो, रिस्क असते भरपूर आणि वजन पण कमी भेटत आहे, त्याच्यामुळं आर्ली प्लॉटला कमीत कमी 80 ते 90 रुपये बाजारभाव पाहिजे, त्यावेळेस परवडतं. आणि आता अशा याच्यात फक्त आपलं भांडवल निघते का नाही याचा अपेक्षेवर आपण आता हे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च साधारणपणे 3, 3.25, 3.5 लाख रुपये खर्च येतो.
आणि एकरी उत्पन्न किती मिळतं?
एकरी उत्पन्न आत्ताच्या बाजारभावाने फक्त भांडवलच निघू शकतं.
आता मध्यंतरी जो पाऊस झाला त्याच्यामुळे काही नुकसान वगैरे?
मध्यंतरीच्या पावसानेच भरपूर नुकसान केले. पाऊस झाला त्याच्यानंतर 2 दिवस धुकं होतं, दैवार होतं, आत्ता पण दैवार पडते आत्तापर्यंत. त्याच्यामुळं माल आहे ना आतमधून असे चंद्रकोरा टाईप क्रॅक झालेले आहेत, त्याच्यामुळं माल असे ना असे 2-2 3-3 दिवस झाले की असे मनी सुकत आहेत, असे हे असे मनी सुकत आहेत, त्याच्यामुळे हे माल काय एक्सपोर्ट होती नाही, त्याच्यामुळे एक्सपोर्ट बंद आहे.
म्हणजे मध्यंतरी 2 महिन्यापूर्वी जो पाऊस पडला त्याच्यामुळे फटका बसला निर्यातीला?
हो, फटका म्हणजे भरपूर फटका बसला आता. आणि ज्या लेटच्या बागा आहेत त्यांना तर काय अजून अडचण नाही आहे, पण इथून पुढचं वातावरण काय हो, आगात ज्या बागा होत्या त्यांना आहे ना म्हणजे पूर्ण इथं नाही, प्रत्येक भागात अडचण येत.
ज्या आगाऊ बागा होत्या, तर तुम्ही एक तरुण शेतकरी आहात, सरकारकडून काय अपेक्षा हो द्राक्ष बागायतदारांसाठी?
सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे फक्त भावाची. आता पिकवणं तर आपल्या हातात आहे, सरकारच्या हातात काय पिकवणं नाही, पण हा चांगला बाजारभाव द्यावा त्यांनी, म्हणजे एक्सपोर्ट जर चांगले त्यांनी जे आपल्याला निर्यात शुल्क आहे तो जास्त वाढवलेला आहे, त्याच्यामुळे एक्सपोर्टवाले सुद्धा सध्या थांबून येत. सरकारला एवढीच विनंती का बाजारभाव आम्हाला 101 रुपयापर्यंत जरी भेटला, 80, 90, 100 रुपये, तर द्राक्षाचे पैसे होतील, नाहीतर या अशा बाजारभावात फक्त भांडवल निघेल, नाहीतर मग असं जर परिस्थिती जर राहिली तर द्राक्षाच्या बागा कमी होतील.
तुम्ही द्राक्षाची शेती किती वर्षापासून करता?
आत्ता माझे तिसऱ्या वर्षाला बाग आहे, 3 वर्ष झाली शेती करतो मी.
द्राक्ष पिकाला कुठले कुठले प्रादुर्भावाला सामना करावा लागतो?
आता द्राक्ष पिकाला तसं पाहिलं तर पाऊस, पहिली गोष्ट पाऊस. आता इथून मागं तर कधी म्हणजे दरवर्षी पाऊस व्हायचा, पण ह्या काळात कधी पाऊस होत नव्हता, म्हणजे अशा आपल्या हार्वेस्टिंग प्लॉट आहेत ना आता. पण आता या मागच्या वर्षी झाला, त्याच्या मागच्या वर्षी झाला, मग इथून पुढं सतत असा पाऊस होतोय. त्या पाऊसच मोठा धोका आहे, बाकी काय नाही. आणि जे धुकं पडतं सकाळचं दैवार, इथून कॅनल गेलेला आहे, त्या कॅनलमुळं भरपूर तोटा होतो.
एकरी खर्च किती येतो म्हणाले?
एकरी खर्च 3 लाख रुपये तर येतो कमीत कमी, जास्तीत जास्त 3.5 लाख रुपये.
द्राक्षाचा सीझन किती महिन्याचा असतो?
द्राक्षाचा सीझन आहे ना, तसे आता छाटणी केली ना आपण, मालाची छाटणी जर केली तर तिथून पुढं 120, 125, 130 दिवस लागतात हार्वेस्टिंगला. जास्तीत जास्त 140 दिवस त्याच्या आत प्लॉट आपला हार्वेस्टिंग होऊन जातो आणि वर्षभर काम चालू असतं.
मनोज जरांगे पाटील मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करतायत, प्रचंड प्रयत्नशील आहेत.
हो,
तुम्ही काय मागणी कराल, सरकारने काय करायला पाहिजे?
आरक्षण तर भेटायलाच पाहिजे, कारण आता आपण काय दरवर्षी द्राक्ष पिकवणारच आहे, पण एक वर्ष जर मनोज जरांगे आता एवढं वर्ष जरी फेल गेलं तरी काय अडचण नाही, पण आरक्षण भेटलं पाहिजे 100%. सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे का मनोज जरांगे साहेबांचं ज्या मागण्या आहेत, OBCचं आरक्षण पाहिजे, ज्या काय काय आहेत त्यांच्या मागण्या त्या सगळ्या पूर्ण केल्या पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.